नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आत्ताच लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स करायला विसरू नका. सुरुवात करतोय आपण एक अध्यक्ष निवड व अनुमोदन. तर या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरावी. निसर्गाची साथ लाभली, जंगलातील वाट लाभली, आदिवासी संस्कृतीची शान, आपल्या अध्यक्षांची मान. निवेदन विश्लेषण सूत्रसंचालकाने असं करावं. आजच्या या जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी अध्यक्षपदासाठी मला सुचवायचं आहे माननीय श्री टिंबटिंब यांचं नाव. या निवडीसाठी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात अनुमोदन द्यावे ही नम्र विनंती. 2. दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन. या प्रसंगी ही चारोळी वापरा. अंधारातून उजेडाकडं, चाचपडण्यापासून साक्षात्काराकडं, हा दीप चालतोय ज्ञानाच्या वाटेवर, आदिवासी संस्कृतींच्या विचाराकडे. तमसोमा ज्योतिर्गमय या मंत्रानुसार दीप प्रज्वलन करून आजच्या जागतिक आदिवासी दिन कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात आपण या ठिकाणी करतोय. मी मंचावरील मान्यवरांना विनंती करतो, त्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहुणे व उर्वरित मान्यवरांनी दीप प्रज्वलन आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. 3. स्वागत गीत. सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरावी. स्वरातून स्वागत साकारते, वाळून पाहुण्यांचं मन हरवते, गीतात मिसळते आपुलकीची भेट आणि आदिवासी मनाची हृदयातलं हे गीत. अतिथी देवो भव या संकल्पनेनुसार पाहुण्यांचं स्वागत करताना हा सांगीतिक प्रयत्न मी विनंती करतो आपल्या श्री शिवाजी विद्यालय नसरापूरच्या विद्यार्थ्यांकडून पाहुण्यांचं स्वागत स्वागत गीताच्या माध्यमातून होतंय आणि आपण ऐकतोय हे आता स्वागत गीत. 4. पाहुण्यांचा सत्कार. या प्रसंगी सूत्रसंचालकानं ही चारोळी वापरावी. मान्यवरांचे स्वागत करतो, आदरभावे सत्कार करतो, त्यांचे कार्य अनमोल, आदिवासी सन्मानाचा हा ठसा खोल. या प्रसंगी निवेदन असं करावं. या मंचावरील उपस्थित असलेल्या मान्यवर पाहुण्यांचा सत्कार करण्याची वेळ आलेली आहे. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संयोजकांचं नाव त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. याचप्रमाणे उर्वरित पाहुण्यांचा सत्कार देखील सूत्रसंचालकाने संयोजकांच्या शुभ हस्ते प्रेमपूर्वक करावा. सत्कारासाठी पारंपरिक आदिवासी वस्त्र, फुलांचा हार आणि टोप्यांचा वापर. अशा रीतीने सूत्रसंचालकाने तेही सत्कार समारंभाच्या प्रसंगी बोलावं. 5, प्रास्ताविक चारोळी ही वापरा. कार्यक्रमाचा हेतू सांगणारे बोल, दृष्टिकोन मांडणारा प्रास्ताविकच आहे खोल. आदिवासी इतिहास, संघर्ष आणि वाटचाल सांगेल या सोहळ्याचं मनोगत प्रास्ताविकेतून. निवेदन असं करावं. कार्यक्रमाचा उद्देश, पार्श्वभूमी आणि आयोजनामागील भूमिका मांडण्यासाठी प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. जे संयोजकांचं नाव किंवा जे असतील त्यांचं नाव या ठिकाणी सूत्रसंचालकाने घ्यावं. 6, विविध गुणदर्शन तथा आदिवासी नृत्य. या प्रसंगी सूत्रसंचालकानं ही चारोळी वापरावी. वाद्यांचा सूर आणि पावलांचा ठेका. वाद्यांचा सूर आणि पावलांचा ठेका. जंगलात गुंजे आदिवासी नृत्याचा हा खेळ. परंपरा संस्कृतीचं रूप नव्हे, रंगमंचावर आज ते झळकते ठसे आणि ठसे. आता रंगमंच सजणार आहे आदिवासी परंपरेचे नृत्य आणि सांस्कृतिक रंगाने. विद्यार्थ्यांनी सादर केलेलं पारंपरिक आदिवासी नृत्य आपण या ठिकाणी पाहतोय. सादरकर्त्याचं नाव, नृत्य प्रकार आणि गटानुसार निवेदन सूत्रसंचालकाने या प्रसंगी सादर करत आहे असं या ठिकाणी बोलावं. 7, प्रमुख पाहुण्यांचे भाषण. या प्रसंगी ही चारोळी वापरा. अनुभवांचे शब्द, प्रेरणेचा धागा, विचारांचं तेज, तेही जिवंतपणाचे. आदिवासी समाजाविषयी जाणीव जागृत होतील पाहुण्यांच्या भाषणातून. आता विचारांचं दीप प्रज्वलित होतील. या प्रसंगी असं निवेदन करावं. आता आपण ऐकणार आहोत प्रमुख पाहुण्यांचे विचार आणि मार्गदर्शन, जे आदिवासी समाज, त्यांचं योगदान व विकास यावर मोलाची मतं मांडतील. यासाठी मी आमंत्रित करतोय जे प्रमुख पाहुणे बोलणार आहेत त्यांचं नाव या ठिकाणी सूत्रसंचालकानं घेऊन यांना भाषणासाठी. 8, अध्यक्ष भाषण. या प्रसंगी ही चारोळी वापरा. शब्दात सत्ता, दृष्टिकोनात दिशा, अध्यक्षांच्या भाषणात असते नव्या वाटेची इच्छा. आदिवासी समाजासाठी मनापासून आस्था, त्यांच्या विचारातून उमटेल नवी आशा. कार्यक्रमाच्या अध्यक्षांचे भाषण ऐकण्याचा हा सन्मानाचा खरं तर क्षण. मी विनंती करतो कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन यांना अध्यक्षीय भाषणासाठी. 9, आभार प्रदर्शन. सूत्रसंचालकानं ही चारोळी वापरावी. कृतज्ञतेचे शब्द, नम्रतेची भाषा, सहकार्याच्या वाटचालीत दिला आधार, आधाराची आशा. आभारातून व्यक्त होतोय भाव, कार्यक्रम यशस्वी केल्याचा ठरतोय आभार प्रदर्शनाचा ठराव. कार्यक्रम यशस्वी तिकडे नेणाऱ्या सर्वांचा आभार मानणं हे आपले कर्तव्य आहे. यासाठी मी आभार प्रदर्शनासाठी श्री सौ त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन यांनी आजच्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं. आणि शेवटी 10, समारोप. आणि ही चारोळी वापरा. कार्यक्रम संपतो पण प्रेरणा राहते आठवणींमध्ये, ही साजरी आदिवासी कहाणी कायम आपल्या मनात राहते. परंपरेचा अभिमान घेऊन जाता जाता नव्या संकल्पांना आपण देतो सुरुवात. आता आजचा जागतिक आदिवासी दिन साजरा करताना आपण परंपरा, संस्कृती आणि समाजाचा अभिमान अनुभवला आणि या कार्यक्रमाचा समारोप करत आहोत. जय जंगल, जय आदिवासी, जय भारत. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.